नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन यूट्यूब चॅनल Sachins info. बघा, जी नवीन ॲड आलेली काल MPSC मार्फत महाराष्ट्र गट-ब सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025. बघा, यात जागा आहेत 282. ऑफिशियल नाव MPSC मार्फत महाराष्ट्र गट-ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025. बघा, यामध्ये दोन पोस्टसाठी जागा निघालेल्या आहेत. सहाय्यक कक्षाधिकारी गट ब च्या 3 जागा आहे, राज्य कर निरीक्षक गट ब च्या 279 जागा आहेत. बघा, यासाठी शैक्षणिक पात्रता ही पदवी दिलेली आहे आणि वयाची अट असेल तर ती 1 नोव्हेंबर 2025 रोजी 18 ते 38 एवढं आपलं वय असणं गरजेचं आहे. यामध्ये मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ यांना 5 वर्षापर्यंतची सूट दिलेली आपल्याला इथे दिसते. त्याचबरोबर बघा, नोकरीचं जे ठिकाण आहे, आपण संपूर्ण महाराष्ट्र आपल्याला कुठेही जॉब दिला जाईल पोस्ट लागणार. त्यानंतर जी फीज आहे खुल्या प्रवर्गासाठी 394 आणि मागासवर्गीय, आदोग आणि अनाथसाठी आहे 294. बघा, जे परीक्षा केंद्र आहे त्यावेळेस 37 जिल्ह्यांमध्ये दिले गेलेले आहे आणि हा जो अर्ज आहे आपण ऑनलाईन पद्धतीने करू शकतो. बघा, याच्यामध्ये अर्ज करायची जी शेवटची तारीख आहे ती 21 ऑगस्ट 2025 ही दिलेली आहे आणि जी आपली प्रिलिम्स म्हणजे पूर्वपरीक्षा आहे ती 9 नोव्हेंबर 2025 रोजी घेण्यात येईल.